नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch ki prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इकडे मात्र नंदिनी खूप चिडते आणि दोघींच्या रूममध्ये येते तेव्हा मात्र विचारू लागते की तुम्ही दोघींनी काय गोंधळ घातला आहे कॉलेजमध्ये. आता मात्र दोघीही बहिणी खूप घाबरतात तेव्हा दोघीही म्हणतात काही नाही केलं तर. आता नंदिनी सांगू लागते की खोटं बोलायचं नाही, मला तुमच्या कॉलेजमधनं फोन आला होता, तुम्ही त्या मुलाचा एवढा अपमान का केला. तेव्हा तिथे काव्या म्हणू लागते, ताई तो मुलगाच खूप चुकीचा वागला. परंतु ती म्हणते, अगं कायदा हातात घ्यायचा नसतो आणि तू तर कलेक्टरची परीक्षा देते आहे ना, मग ही गोष्ट तुला सांगणं गरजेचं आहे का, तुला समजत नाही का? तर त्यानंतर आता ती आरुषीला पण समजून सांगते. तर आरुषी म्हणते, तुला माहीत नाही ताई तो मुलगा. तेव्हा मात्र आता नंदिनी म्हणू लागते, मला सगळं माहिती आहे, हे बघ एकाने एक गाडी तोडली म्हणून तुम्ही दोन तोडणार, उद्या तो चार तोडणार, हे काही सोल्युशन नाहीये. मला फक्त एवढंच मागतं की वाटतं की बाळा तू लहान आहेस आणि आता तू त्याची माफी मागावीस. तर तेव्हा ती तोंड वाकडं तिकडं करते म्हणून नंदिनी म्हणते, हे बघ जर तुला जमणार नसेल तर मी मागेल. तर आता आरुषी म्हणते, हो आता तू असं म्हटल्यावर तर मलाच मागायला हवी ना. इकडे मात्र आरुषी जाताना म्हणते, ताई पण आई बाबांना एवढाच शब्द बोलल्यावर नंदिनी म्हणते, काळजी करू नको, या वेळेला सांगणार नाही. दुसरीकडे ती काव्याला जवळ घेते आणि सॉरी मी जरा तुला जास्तच बोलले. तर ती म्हणते, थोडं जास्त का, खूप जास्त. आणि इतक्यात आता तिच्या चेहऱ्यावर हसू आणण्यासाठी लगेचच म्हणते, बघ जरा जीवाचा फोन आलाय वाटतं. आणि असं म्हणून काव्या लगेच कावरी बावरी होते आणि हे बघून दोघेही हसतात. दुसरीकडे मात्र आता पार्थच्या वडिलांना त्याची आई चहा घेऊन येते आणि काय हो काय चाललं आहे असं विचारते. तेव्हा नंदिनीबद्दल विषय सुरू असतो की आपल्या दोघांना आता लगेचच कळायला लागलं ना की कुठलं कपल किती टक्के चांगला संसार करणार आहे, कारण आपला संसार इतक्या चांगला वर्ष चालला आहे. आणि असं बोलून दोघेही हसू लागतात. दुसरीकडे मात्र आता पार्थने आपल्याला होकार दिला आहे असं समजून रम्या मात्र त्याच्यासाठी गिफ्ट बनवू लागते आणि खरंच तू माझ्यासाठी खूप स्पेशल असं गिफ्ट दिलेलं आहे, त्यामुळे मी तुला हे रिटर्न गिफ्ट देणार आहे असं म्हणून ती मनाशी हसू लागते आणि छान असं दोघांचं नाव एका कपड्यावर काढते. दुसरीकडे मात्र आता आपल्या मुलाला कशी मुलगी हवी तर तेव्हा ती म्हणते की आपल्या मुलाला नंदिनीसारखी दुसरी मुलगी मिळणारच नाही आणि आपल्या वयाचे त्या पार्टीत खूप जण आले होते, त्यामुळे घाई करा नाही तर दुसरं कोणीतरी स्थळ सांगेल. आणि ही गोष्ट मात्र पार्थच्या वडिलांना पटते. दुसरीकडे मात्र काव्या खूपच कंटाळून जाते आणि नेहमीप्रमाणे जीवा पुन्हा उशिरा येतो. त्यानंतर मात्र तिच्या तोंडाला स्कार्फ असतो म्हणून घाबरत घाबरत पुढे जातो आणि म्हणतो, तुम्ही त्या काव्याला कुठे पाहिलं आहे का? तेव्हा रागातच ती स्कार्फ काढते आणि आता त्याला मारू लागते. त्यानंतर मात्र ती म्हणते की एकतर मी माझ्या बहिणीची गाडी तिथे रिपेरिंगला टाकून तुला इथे भेटायला आली होती, तुझं काही तुझ्या भावाशी बोलणं झालं का? तर तेव्हा तो नकार देतो आणि त्यावर ती म्हणते तुझं असंच असतं, एक दिवस ना मी उशिरा येणार आहे. तेव्हा तो म्हणतो आणि मी जर आलोच नाही तर? आणि असं म्हटल्यावर आता काव्या त्याच्या तोंडावर हात ठेवते. दुसरीकडे आता युगंधर मात्र त्याच्या मित्रांबरोबर बाहेर निघालेला असतो. तेवढ्यात आरुषी तिथे येते आणि तिला बघताच आता घडलेला सगळा प्रकार त्याला आठवू लागतो आणि आता आरुषी त्याला सॉरी म्हणण्याचा प्रयत्न करते, परंतु युगंधर मुद्दामूनच आपल्या डोक्यात हेल्मेट घालतो आणि गाडी जोरजोरात रेस करतो आणि तिचा एकही शब्द ऐकून घेत नाही, तरीसुद्धा ती माफी मागत असते. इकडे मात्र गाडी तो जास्त रेस करून नेतो, त्यामुळे तिथे खाली चिखल असल्यामुळे सगळा चिखल आता आरुषीच्या तोंडावर उडतो आणि युग मात्र कुठलाही विचार न करता तिथून निघून जातो. इकडे मात्र आरुषीचा सगळा कॉलेजसमोर अपमान होतो आणि तिला प्रचंड राग येतो आणि ती तशीच घरी जाते. दुसरीकडे मात्र आता जीवा चिडतो आणि तो म्हणतो काय आहे ग, नेहमी एकतर भेटायला येते आणि हात लावला तर ते पण तुला चालत नाही, दुसरीकडे एवढी घाई करते लगेच निघायचं असतं मग भेटायचं तरी कशाला, आणि तो खूप नाराज होतो. तेव्हा काव्या म्हणते कारण मला दिवसातनं एकदा तरी तुला बघायचं असतं. आणि हे ऐकून मात्र आता जीवाचा सगळा राग मात्र अगदी लगेचच निघून जातो आणि मात्र तो आता काव्याकडं बघतो तर लगेच काव्या निघून जात असते. दुसरीकडे आता पार्थसाठी कॉफी घेऊन येते रम्या आणि त्याला म्हणते हे बघ तुझी कॉफी. तर आता पार्थ म्हणतो thank you, तू फक्त माझ्यासाठी ही स्पेशल कॉफी बनवते त्याचा मला खूपच आनंद आहे बरं का, तर तुझ्या इतकी कॉफी कोणीच छान बनवू शकत नाही. तर ती म्हणते हो ना, ही खास रेसिपी फक्त तुझ्यासाठी आहे आणि ही रेसिपी कोणालाही दुसऱ्यांना मी सांगणार नाही बरं का. आणि असं म्हणत असते तेव्हा तो तिच्या कॉफीची पुन्हा एकदा तारीफ करतो, कौतुक करतो, छान बनवली आहे म्हणून. त्यानंतर ती म्हणते मला तुला एक गिफ्ट द्यायचं आहे, पण तो म्हणतो कसलं गिफ्ट, आणि ती जेव्हा दाखवते तेव्हा तो म्हणतो अगं ह्याची काय गरज आहे, हवं तर मी तुला द्यायला हवं गिफ्ट. तर ती म्हणते तू दिलं आहेस ना. तर तो म्हणतो अगं नाही, पण द्यायला हवं मी तुला वेगळं गिफ्ट. पण त्यावर दोघांचा वाद सुरू असतो. तेवढ्यात त्याला एक फोन येतो आणि तो ते गिफ्ट न बघता गिफ्ट तिथंच ठेव, जरा अर्जंट आहे, वेळ लागेल, पण मी नंतर नक्की बघेल. आणि जाताना मात्र रम्या त्याला पुन्हा सांगते, तर तेव्हा तो म्हणतो हो तू काळजी करू नको, मी बघेल नंतर गिफ्ट. आणि दुखावलेली रम्या साईडला गिफ्ट देऊन तशीच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र नंदिनी फोनवर बोलत असते आणि इतक्यात तिथे आरुषी येते. आरुषीचा अवतार बघितल्यावर मात्र आता नंदिनी घाईघाईने फोन ठेवते. मी करते ह तुम्हाला नंतर फोन असं सांगते. तेव्हा मात्र काय झालं आरुषी असं विचारते. तेव्हा आरुषी घडलेला सगळा प्रकार सांगते आणि नंदिनी पुन्हा एकदा विचारते एवढी कसं काय तो मुलगा असं वागू शकतो, पण तू त्याच्याशी मनापासून माफी मागितली होती ना. तर आता आरुषीला राग येतो, ताई तुला अजूनही वाटतं आहे का की तो मुलगा सरळ असेल आणि त्याची तू बाजू घेते आहे. तेव्हा ती म्हणते ठीक आहे हरकत नाही, आता तू आंघोळीला जा, नंतर आपण बघू. दुसरीकडे मात्र आता कामानिमित्त पार्थ आई-वडिलांशी बोलत असतो आणि नाशिकला जो फ्लॅट आहे, जे घर आहे त्याबद्दलही बोलत असतो. तेव्हा त्याची आई म्हणते, हो आणि त्या घराबद्दल तूही तुझं मत सांगून ठेव, तुझ्या लग्नाच्या वेळी आम्ही ते छान तसंच डेकोरेट करून तुला गिफ्ट करू. तेव्हा तो म्हणतो, माझं लग्न, मला नाही इतक्यात लग्न वगैरे करायचं. तर तेव्हा लगेचच त्याची आई म्हणते, नंदिनीसोबत पण नाही करायचं का? आणि असं म्हटल्यावर आता लगेचच पार्थच्या चेहऱ्यावरचे हावभाव बदलतात आणि नंदिनीसोबत घडलेले सगळे क्षण त्याला आठवू लागतात आणि आता मात्र तो नंदिनीसाठी लग्नाला लवकरच होकार देणार आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की पार्थ नंदिनीला घाईघाई रेस्टॉरंटमध्ये भेटायला बोलवतो. तेव्हा ती म्हणू लागते की काय बोला ना, का एवढा घाईघाई बोलवलं? इतक्यात तो सुरुवात करणार तर तिच्या मोबाईलवर आईचा फोन येतो. आईशी बोलल्यावर तो विचारतो काय झालं, तर तेव्हा ती म्हणते माहीत नाही, पण आता सगळ्यांनाच आज मला घाईघाई अर्जंट बोलून घ्यायचं आहे, पण सांगायचं मात्र कुणालाच नाही. आणि असं म्हटल्यावर तोही हसू लागतो. पण ती विचारते, सांगा ना काय सांगायचं होतं. तेवढ्यात तो म्हणतो, नाही आता तुम्ही घरी जा, तुम्हाला आई घरी गेल्यावर सगळं सांगतील. आणि असं म्हणून ती ठीक आहे आणि घरी जाते. इकडे मात्र त्याचे बाबा सांगू लागतात की पार्थबद्दल काय विचार आहे. तेव्हा ती म्हणते, का काय झालं? तर ते सांगतात की तुझ्यासाठी त्यांचं स्थळ आलेलं आहे. आणि हे ऐकून नंदिनीही खूप खुश होते आणि आता पार्थ आणि नंदिनी दोघंही एकमेकांशी लग्न करण्यासाठी तयार झालेले असतात. दुसरीकडे मात्र आता नंदिनीसुद्धा लग्नाला जेव्हा होकार देते तेव्हा घरामध्ये खूपच आनंदाचं वातावरण असतं आणि काव्या मनाशी विचार करते की खरंच काय परफेक्ट स्थळ आणलेलं आहे आणि किती योग्य मुलगा पण आहे आणि खूपच घर पण छान आहे आणि आता मी सुद्धा लवकरच त्याच घरात जाईल जीवाची बायको होऊन आणि आता हे सगळं सोपंच होऊन जाईल असं म्हणून ती मनाशी विचार करत असते. इकडे देशमुख आणि मोहिते या दोन्ही फॅमिली खूपच खुश असतात, कारण आता त्यांच्या मनासारखा वर आणि सून त्यांना भेटलेली असते, त्यामुळे ते खूपच खुश असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.